श्रीराम विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी तुषार कारभारी खैरनार यांची बिनविरोध निवड. मोरेनगर इथं श्रीराम विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदासाठी झालेल्या निवडणुकीत प्रहार संघटनेचे अध्यक्ष तुषार कारभारी खैरनार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड संस्थेच्या सर्व सदस्यांनी एकमतानं करून मोठ्या विश्वासानं त्यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय सहाय्यक निबंधक श्री जितेंद्रजी शेळके यांनी जबाबदारी पार पाडली. या भव्य सोहळ्यात संस्थेचे मान्यवर संचालक आणि ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संचालक श्री दिनेश मोरकर, राजू अबा, प्रकाश निकम, साहेबराव जाधव, कैलास निकम, राजेंद्र खैरनार, बेबीबाई ठाणगे, पोपट चव्हाण, प्रदीप निकम, शोभाताई पवार, योगेश पवार तसेच संस्थेचे सचिव आनंदा साळुंखे यांनी या निवडीचं स्वागत करत अभिनंदन केले. यावेळी मोरेनगर ग्रामपंचायत उपसरपंच व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे, विकास खैरनार, गणेश खैरनार, औंदाणे ग्रामपंचायत सरपंच भरतआबा पवार तसेच सोसायटीचे कर्मचारी साहेबराव निकम यांचीही उपस्थिती लाभली. नवीन चेअरमन माननीय श्री तुषार कारभारी खैरनार यांनी आपल्या मनोगतात संस्थेच्या सर्वसामान्य सभासदांसाठी पारदर्शक कारभार, सहकार क्षेत्राच्या विकासासाठी ठोस निर्णय आणि सर्वांना बरोबर घेऊन प्रगतीचा मार्ग अवलंबण्याचा संकल्प व्यक्त केला. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.